वीज तज्ज्ञ अशी संपूर्ण राज्यात ओळख असलेल्या इचलकरंजीतील प्रताप होगाडे यांचं वयाच्या 74व्या वर्षी आज सकाळी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. त्यांच्या अकाली निधनामुळं अनेकांना मोठा धक्का बसला. जनता दलाच्या माध्यमातून राजकारणात कार्यरत असलेले होगाडे सध्या समाजवादी पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशचे कार्याध्यक्ष होते. त्यांच्या निधनामुळं वीज आणि जनहिताच्या अनेक प्रश्नांवर अभ्यास असणारा नेता हरपल्याची भावना व्यक्त होतीये.
इचलकरंजीतील प्रताप होगाडे यांचं आज सकाळी 6:30च्या दरम्यान हृदयविकाराच्या झटक्यानं आकस्मिक निधन झालं. वीज तज्ज्ञ म्हणून साऱ्या महाराष्ट्राला ते परिचित होते. शेतकरी, व्यापारी, उद्योजक आणि सर्वसामान्य नागरिकाला पुरेशी आणि अखंडित वीज मिळावी, त्यांच्यावर बेकायदेशीर आर्थिक भार पडू नये यासाठी प्रताप होगाडे आयुष्यभर कार्यरत राहिले. जनता दलाचे सरचिटणीस, प्रधान महासचिव, प्रदेश उपाध्यक्ष अशा विविध पदांची जबाबदारी त्यांनी पार पाडली होती. 1974 साली लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या लोकसंघर्ष समितीमध्ये सक्रिय होते. तर आणीबाणी विरोधी सत्याग्रहात त्यांनी 16 महिने तुरुंगवास भोगला होता. त्यांच्या पुढाकारातून इचलकरंजीत शिवसेना स्थापन झाली आणि ते इचलकरंजीतील शिवसेनेचे पहिले शहराध्यक्ष होते. 1985ला ते इचलकरंजी नगरपालिकेत नगरसेवक होते. 2000 साली एनरॉन विरोधात त्यांनी आवाज उठवला होता. तर इचलकरंजी शहराच्या पाणी प्रश्नावरही त्यांचा गाढा अभ्यास होता. इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीचे ते समन्वयक होते. प्रताप होगाडे यांच्या पश्चात पत्नी तसंच मिथिला आणि जेनिस या दोन मुली आहेत. दरम्यान मंगळवारी सकाळी 8 वाजता त्यांच्या निवासस्थानापासून अंत्ययात्रा निघणार आहे.